भारत माता की जय. तुम्ही बघू शकता, राज्य सरकार आकडेवारी दाबण्यासाठी कितना प्रयत्न करते. ताईंचा मिस्टर आज पॅरेलाइज होऊन घरामध्ये पडलेला आहे बेडवर, परंतु तरी बी ताई अपेक्षा करते मला न्याय भेटेल. पंधरा वर्ष सेवा करून पंधरा रुपये सुद्धा मिळाले नाही आणि आज त्यांची पत्नी इथं आलेली आहे सीएसटी स्टेशनवर. कशी तरी आली मुश्किलने, हात उज- हात उसवणार पैसे करून. दादांची बीएसएफ मध्ये आठ वर्ष सेवा झाली आणि त्यांना सुद्धा न्याय भेटलेली नाही, त्यांना सुद्धा काढून टाकलंय, देशद्रोहीत का? नंतर दादा पंधरा वर्ष सेवा करून यांना सुद्धा पोटावर लात मारली गेली, पंधरा रुपये दिला नाही आणि आज देशामध्ये नोकरी करू शकत नाही. या भाऊंचं बी तशीच कंडिशन, देश सेवा केले आणि आतंकवादी झाले. यांना सुद्धा देशात नोकरी करायचा अधिकार नाहीये. प्रायव्हेट कंपनीमध्ये गेले, एक मिलिटरीकडून व्हेरिफिकेशन जातं की यांना काढलेलं आहे. लाज शरमच्या मारे कोणी बोलत नाही. आता बाबांचे बघा, सेक्युरिटीमध्ये करतायत. आज जर कामाला नाही गेले तर त्यांचा परिवार उद्ध्वस्त होऊन जाईल, म्हणून त्यांना सुद्धा देशाची किती वर्ष सेवा केली? चौदा वर्ष सेवा करून यांना सुद्धा पोटात लात मारली गेली. भाऊ विजय यांचा तर पूर्ण परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. आठ वर्ष देश सेवा केली आणि परिवार उद्ध्वस्त झालेला आहे, तरी न्याय नाही. इकडे आण दादा, हे बघा, यांचा सुद्धा तसंच एबीबीएसएफ मध्ये कार्यरत होते, यांच्याही पोटावर लात मारली गेली, यांचाही परिवार उद्ध्वस्त झाला. याला जिम्मेदार कोण आहे मला सांगा तुम्ही. विजय आपले दिले- बालेराव सर यांचा सुद्धा तेरा वर्ष देश सेवा करून यांना एक रुपया दिला आणि परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. भाऊन ते बघता सिग्नल मध्ये ड्युटी करत होते, देश सेवा केली आणि त्यांना फळ मिळालं की तुम्ही जाओ आणि आतंकवादी होऊन जा, म्हणजे देशात नोकरी करायचाच अधिकार नाही. असं एकच नाही, आणि मी त्याच्यानंतर अजून दोन तीन जवान येत आहेत जे हात उसनवार करून पैसे घेऊन इथपर्यंत येतात. या सर्व लोकांनी हात उसनवार पैसा घेऊन इथं आलेले आहेत, तरी सुद्धा आपले देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपले रक्षामंत्री महोदय हे सर फक्त इथं नेता बनून मस्त चेअरवर थंडीगार बसता, पण यांच्या हिंमतने न्याय द्यायची. म्हणून ही न्याय व्यवस्थावर सवाल उठतोय की आमचा देशाचा सैनिक जर सुरक्षित नसणार तर तुम्ही देशवाले कसं काय सुरक्षित राहू शकतात? माझा गळा दुखून आलाय बोलून बोलून. आम्ही मंत्रालय गाठतोय. आम्हाला फाशी बी लावली तरी चालेल, पण आम्ही न्याय आमचा हक्क घेऊ. आर्टिकल ट्वेंटी वन प्रमाणे आम्हाला देशामध्ये, राज्यामध्ये लगेच नोकरीचा आदर द्यायला पाहिजे, ऑर्डर द्यायला पाहिजे आणि कोर्ट कचेरी तर आम्ही करूच. म्हणून ही न्याय यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालते. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अखंड भारतामध्ये जेवढे पीडित जवान असतील त्यांना जर देशात नोकरीचा अधिकार नसणार तर आतंकवाद्यांना बी नोकरी द्यायचं बंद करा. बांगलादेशमधून लोक येतात त्यांना बी नोकरी द्यायचं बंद करा. पाकिस्तानाहून सीमा येते तिला नोकरीची ऑफर बंद करा. आपल्याच देशाचे सैनिक देशात आतंकवादी झालेत का, हा प्रश्न मी सरकारला बी करतोय, बार बार करत राहील. आमची न्याय यात्रा निघालेली आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही जर उत्तर नाही दिलं, आकडेवारी नाही सांगितली राज्यामध्ये किती जवानांना बिना पेन्शन काढलंय, तर आम्ही हे मोठं महाराष्ट्रामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये पूर्ण मोठं आंदोलन होणार आहे. म्हणून आम्ही न्याययात्रा निघतोय. आमचे पीडित जवान आहेत, त्यांच्यापाशी, परिवारापाशी एक रुपया खाय प्यायला नाही, म्हणून ही न्याययात्रा निघालेली. भारत माता की, भारत माता की.